कवी महाशय कुठे राहतात? कुणी एक विचारत आला. कवी महाशय कुठे राहतात? कुणी एक विचारत आला. काय म्हणून पुसले तर तुषारलेल्या हास्याने बोलता झाला. चला चला म्हणाला, म्हणत तो मला पुण्यात कंद कपारी घेऊन गेला. लहान गेल्या उत्साहाने चौफेर दाखवेत तो म्हणाला, लिहा लिहा साहेब, यावर एक छान कविता लिहा. साहेब लिहा, या माझ्या नव्या हसऱ्या घरावर लिहा, या नव्या वळसेदार रस्त्यावर लिहा, कमानदार पुलावर लिहा, घरातल्या चमकदार विजेवर लिहा, झळाळत्या हिरवाईवर लिहा. लिहा म्हणाला या खळबळत्या पाटावर, भरलेल्या ताटावर आणि उंबरठ्यावरच्या लक्ष्मीच्या पावलावर सुद्धा लिहा म्हणाला. अरे यावर लिहिण्यासारखं आहे काय? मी बुचकळलो. अरे यावर लिहिण्यासारखं आहे काय? मी बुचकळलो. तर तो उजळत्या चेहऱ्याने म्हणाला, तुमच्या बापाने आजाने पण लिहिले होते साहेब, आमच्या या त्यावेळच्या गाडगेतल्या पेजेवर, आमच्या या त्यावेळच्या गाडगेतल्या पेजेवर, खपाटलेल्या बोटावर, केमळ्याच्या छपरावर, आजाच्या काष्टीवर, वाट नसलेल्या घरावर, डोलीत मेलेल्या पोरावर, वाट अडवत्या ओहळावर, आमच्या अन्नान्न दशेवर आणि नसलेल्या असलेल्या कशा कशावर लिहिले होते साहेब, जीव तोडून लिहिले होते साहेब तुमच्या बापाने. तुमच्या त्या बापाच्या पुरस्काराच्या फोटोला आमच्या त्या घरात पुरस्काराच्या फोटोला आमच्या प्रेम आहे साहेब. आता तुम्ही लिहा आणि लावा साहेब आमचाच असाच एक फोटो तुमच्या पुरस्काराच्या या घराच्या फ्रेममध्ये. आता याला कसे समजावे? आता याला कसे समजवावे? वेदने दुःखाशिवाय कसे सुचावे? आता याला कसे समजवावे? वेदने दुःखाशिवाय कसे सुचावे? मला काही यावर सुखावर लिहिताच येईना, मला काही याच्या सुखावर लिहिताच येईना, स्वप्नातल्या माझ्या फ्रेमला पण पुरताच येईना.